अयोध्येतील रामलल्ला मूर्ती प्रतिष्ठापनेनिमित्त जुळे सोलापुरातील संभाजी ब्रिगेडच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्र येत आनंदोत्सव साजरा केला.
जुळे सोलापूर भागातील कल्याण नगर इथं अयोध्येतील श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त संभाजी ब्रिगेडच्या वतीनं हिंदू मुस्लिम बांधव एकत्र येऊन त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. श्रीरामाच्या प्रतिमेचं पूजन विश्वनाथ शेवगावकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी मुस्लिम समाजाच्या वतीनं श्रीरामांच्या प्रतिमेवर गुलाब पुष्पवृष्टी करण्यात आली. याप्रसंगी संभाजी ब्रिगेड पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, इरफान मंगलगिरी, रसूल पठाण, हमीद सय्यद, सद्दाम शेख, मुसा अत्तार, सईद सय्यद, सुभान शेख, मयूर खमितकर, अरविंद शेळके, बबन डिंगणे, सुनील निकम, ओंकार कदम, किशोर कदम, ज्ञानेश्वर पवार, अनिल गवंडी, अमित पाटील, नितीन गायकवाड, श्रीशैल बोराटे, शिवशरण बोरोटे, दत्ता जाधव, विकी पाटील, रमेश चव्हाण, रवी स्वामी, विजय पवार, महेश दुधाळ, कृष्णा झिपरे, निलेश आवटे, विकास बचुटे आदी उपस्थित होते.
अयोध्यामध्ये मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामाची मंदिराची प्राणप्रतिष्ठा मोठ्या उत्साहात संपूर्ण भारतामध्ये साजरी होत आहे आणि या उत्साहामध्ये आमच्या बरोबर म्हणजे हिंदू समाजाबरोबर मुस्लिम समाज सुद्धा या उत्साहामध्ये सामील आहेत. जिथं राम आहे तिथं रहीम आहे. देशाची अखंडता, शांतता, ऐक्य निर्माण व्हावं म्हणून आज मुस्लिम समाज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा उत्सवाप्रसंगी सामील झालेला आहे. याच्यातून एकच उद्देश आहे की आपली देशाची एकता, अखंडता अशीच निर्माण राहावी.
श्रीराम प्रस्थापना दिनानिमित्त आज सर्व मुस्लिम बांधवांना आणि हिंदू बांधव मिळून त्यांच्या आरती करून गुलाब फुलं उधळून आज एकमेकांना शुभेच्छा दिल्यात. आज भारतभर हा उत्सव साजरा होत असतंय होत आहे आणि सोलापूर शहरात सर्व ठिकाणी हा उत्सव होत आहे. मी सर्वांना, भारतीयांना आणि हिंदू बांधवांना मनापासून राम श्रीराम प्रस्थापनाच्या शुभेच्छा देतो.
पर कल्याण नगर में ये उत्सव देखकर श्री राम जी के आज जन्मभूमि स्थान पर आज हम सब हिंदू मुस्लिम भाई सब मिलकर ये उत्सव इतना अच्छा मुझे लग रहा है और हमेशा ऐसे ही रहेंगे और हम सब मिलकर एक साथ रहने की रहेंगे.